नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघर हे कुठल्या दिशेला असावे आणि ते त्या दिशेलाच का असावे यासंबंधीचा माहिती व्हिडिओ पाहणार आहोत. तर मित्रांनो, देवघर हे ईशान्य दिशेला असावे, कारण ईशान्य दिशेमधून ईश्वरी शक्ती प्रवेश करते आणि नैऋत्य दिशेमधून ती निघून जाते. याचं सायंटिफिक कारण सांगायचं झालं तर मित्रांनो, इथे अल्ट्राव्हायोलेट रेज यांचा प्रभाव जास्त असतो, तो आरोग्यास हितकारकसुद्धा असतो. यांसारखे अनेक कारणं आहेत जे आपण ईशान्य दिशेमध्ये देवघर ठेवल्यामुळे आपल्याला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, आपल्याला जर ईशान्य दिशेमध्ये जर देवघर ठेवायला जमत नसेल तर आपण हे पूर्व दिशेला देवघर ठेवू शकतो. तिसरा पर्याय म्हणून आपल्याला उत्तर दिशा दिलेली आहे, परंतु उत्तर दिशेमध्ये देवघर ठेवत असताना आपलं तोंड देवाकडे नमस्कार करता वेळी आपलं तोंड हे उत्तरेला आलं पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये देवाचं तोंड हे दक्षिण दिशेला होईल. सृष्टीचा निर्माताच देव असल्यामुळे देवाने कुठे जरी पाहिलं तरी त्याला काही फरक पडत नसतो, परंतु ज्यावेळी आपण विशिष्ट दिशेला आणि विशिष्ट स्थानी तोंड करून आपण देवाला नमस्कार करतो त्यावेळी निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. या तीन दिशांव्यतिरिक्त जर आपण इतर दिशांना देवघर ठेवत असू तर बऱ्याच वेळा वास्तुदोष निर्माण होत असतो. उदाहरणार्थ, वायव्य दिशेला ज्या घरामध्ये देवघर असते त्या घरातील व्यक्ती या नित्यनियमाने पूजा अर्चा करत असतात, परंतु त्यांच्याकडून नीतिधर्माचं पालन होत नाही, त्यांच्या शब्दांमध्ये कडवटपणा आलेला असतो. तसेच मित्रांनो, घरातील देवघराला कळस असू नये. मंदिराच्या कळसाचा नियम देवघराला लागू पडत नाही. आपल्या आपल्या देवघरामध्ये एकाच देवीदेवतांचे एकापेक्षा अनेक मूर्ती किंवा फोटो असू नयेत. शंखाचे तोंड हे दक्षिण दिशेला ठेवावे. आपल्या देवघरामध्ये जर छोट्या स्वरूपातील शिवलिंग किंवा पारस शिवलिंग जर आपण ठेवत असू तर त्याचं जलाधारी आहे ते ते उत्तर दिशेला ठेवावे. डाव्या सोंडेचा गणपतीचं पूजन नेहमी आपण देवघरामध्ये करावे. उजव्या सोंडेचा गणपतीचं पूजन आपण करू नये. उजव्या सोंडेचा गणपती सिद्धिविनायक आहे, सिद्धीचा दाता आहे. आपण सर्व सांसारिक माणसं असल्या कारणानं आपण भौतिक सुख प्रदान करणारा रिद्धी यांचं पूजन करावं.